माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही ना केला.
राजे,
राजे, आम्हाला देखील असंच वाटतं. आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोरजोराने हसत होते, जोरजोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमर कोठे आहे?
त्यांचं काय विचार नका. राजा अमरराजेंचं काय विचारता? अमरसाहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडतात अमरराजे वेड्या दिवाळ्यासारखे झाले. अमरसाहेब बाबासाहेब सर्व राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला. आता पुतण्या उठलाय, परंतु मी एका दाब देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथं काय करतो?
तुम्ही करत असलेल्या अत्याचाराचा जबाब विचारला जातो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलतायचे भान आहे का तुला?
होय, एक नादान आणि उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
तर वाईट असणार.
हा तर मग
एक तुमचं राहा, नाहीतर तुमचं शिर धडाच्या अलग केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. काय काय बघत बसतात तुम्ही? काय काय बघत बसतात? राम खुरानो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला?
हा
का नाही वार केला? का?
वार नाही केलास, वार नाही केलास, हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
राम खुरानो, त्या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
अरे पण वार कुठला केला? सोमवार केला आणि मंगळवार केला आणि बुधवार केला आणि गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
केला.
राम खुरानो, लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा
ए, विषारी साप आहे पण सापाला शेपटा कुठं?
हा
राम्या, रामखुरा, एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजले ना?
वाचवा, वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो ये.
वाचवा वाचवा वाचवा, मला कुठेतरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, कुकुकलं बाल आहेस तू, काय चिम काढायस, पॅन्ट काढायस का काय मेमरी काढत घेत नाही कोंबलं खिशात?
बघ तरी. बघ.
हा?
अरे येल कुठं? हा कांच्या
बाजूला व्हा नाही तर
खानच्या गावचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
चावटपणा चालणार नाही. इथे एक मुलगी आले काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी
चावटपणा.
ये बा तापलेलं
मुलगी म्हणजे पोरगी, पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय. अरे घुसली त्या गोष्टी तुझ्या माणसाचं काय जात आहे?
का विजय, त्यांना मारू नकोस.
बाई
बरं झालं आली, चल इथून.
पोर आलं म्हणून.
नाही तर काय खाल्ला सांगते देत होता.
काय करायचं, ह्या पोरींवर असं वनवास आलेलं आहे. आता हा काय पोरे वाईट होता.
बघ तरी
मी काय काला चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओचा 4 डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
काय तर काय
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वामलेल्या बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
आपण पण जाऊया.
भवानी आबा, आबा, आबा एवढ्या दूर जाऊन का बसला आबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तर हाताच्या पोराप्रमाणे सांभाळ केलात माझा आबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरक करून निघून गेलात. नाही म्हणजे एखाद्या सिंह सारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. आबा, आबा,
अमर, ए बाळ अमर,
आवाज माझ्या आबांचा बस. आबा, आबा,
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
आबा, मग इथे कशासाठी आला?
तुला सांगायला अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा आबा. बाबा, ते मला माहित आहे, त्या हरामखोर डाकूने तुमचा खून केला.
<laughs>
आबा, आबा, असे हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा मला तरी सांगा
येतो मी अमर, येतो मी.
काय झाली नाही काय इथं मला रात्रीपर्यंत झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर, तृप्ती वारेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्मरणिका प्रितेश भालेकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय का गेलं,
आमची नात आहे, तिचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हाय का गेला हे?
राम्या, तुला आठवते का रे मला झोपताना गाणारे गीत?
हाय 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 जीवा जीवाला. आधी ही रड बंद करा, त्याच्या तोंडाला लागला कांड नाही तर हसतोय का रडतोय?
अरे ह्याला मी धडामचा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंग हे गीत ऐकवायचंय म्हणून.
म्हणजे तुला अंगाई गीत येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झाली आणि याचे हवे नको ते लाड मी पुरवले. अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसात ही मांडी कापून टाकावी.
हवं नको काय म्हणतोस काय?
अरे म्हणजे काय,
मग एवढा काय पॅम्पस वापरायचंय?
त्या मेल्या नव्हते ना टेम्पो.
हा मग फडका ठेवायचा.
श्याम्या, काय चाललंय फालतू चावटपणा? स्वाम्या, जर का रामाला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली.
हा हा, काय म्हणता काय? काय लहान आहे सांगाय गिरायकाला?
श्याम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकू.
हा हो राजे, अंगाई किती लहान मुलांसाठी असतं.
नाही नाही नाही.
तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई नाही म्हणता येणार.
श्याम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा, No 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 nothing.
I, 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 I,
मान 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 मान.
बाबा बाबा बाई, काय हा प्रकार? हा पागल झाला काय?
अरे मान.
पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो गेलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पर पातल हगला जो बाला जो घरी जो. मी काय बोललो? चौथ्या दिवशी बाला जगू लागला जो बाला जो हरी जो. तुम्ही ते ऐकलं ते हगू लागला.
राम्या,
ए, काय झालं काय रे? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काका साहेब काय सांगू आणि कसे सांगू? समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
आज किती मजा येणार, बकऱ्या खायला भेटणार.
काय रे, कुठे गेला होतास तू?
बाबासाहेबांकडे गेलो होतो.
काय?
मला म्हणाले, बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या शेवट असावे असं मला वाटलंच नव्हतं.
ए ए, ह्याला घेऊन जाऊ, घेऊन जाऊ, याच्यावर औषध उपचार चालू.
चला चला, तुम्हाला औषध उपचार करतो. चला चला चला.
वा अमर, तू तर वेडा होणारच. अमर, तुला वेडा करण्यासाठी हे सर्व काही झाले. चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपले झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील, राणी. आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची. चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदना, थांब, जाऊ नकोस.
कोण? अमरराजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कल्पातले एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
म्हणजे इथं लपडी करायला आली वाईट. तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको. हा,
श्याम्या, तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलावलं?
इकडे हिना बोलवलं.
हरामखोर चंदना अशी.
हा,
चंदना.
सोड तिचा हात.
मी कुठे झाला?
अरे हरामखोरा, ती राजवाड्याची राजकन्या आणि तिचा हात पुन्हा जर केला, तुझी चामडी, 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 चामडी काढेल. चंदना, इतकं प्रेम करतेस माझ्यावर चंदना?
ए सूर्या, बस खाली.
अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या फुलाप्रमाणे सन्मान केला आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरक करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये तेव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, असेच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, तू कामाला लगेचच लागले दिसते. राम्या, राम्या,
तुझा माझीवर भरोसा नाही ना?
शाबास.
राजाची गाडी किती गोल गोल, कामापुरतं तेवढं गोड बोल लांब या.
राम्या, श्याम्या,
ओ
तुम्ही एकच काम करा,
हा
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन
ओके.
लगेच आणतो.
तू कुठे चाललो?
तिलाच आणायला ये.
ए
अरे राम्या, ही गुलिगाची बहीण आणलीस? अरे ये, अगं बाई, उतरता चढवलाय चढवलाय.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं आणि ही नको म्हणते.
वा, तिला खाली उतर.
बाबा ही घे.
वा, चला तुम्ही पाचच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं ए, सूर्यवर्माची तूच का बहीण ती बबली, बबली, ए ए बबली, आजच अमरचा शेवट करू.
नाटक नाहीतर हातात बांगड्या भरायच्या.
हे पोरा, आगीपासून दूर राहा, नाही तर प्राणाशी मुकशील.
काय म्हणे, आगीपासून दूर राहिला तर प्राणाची मुकशील. अरे आराम खुरा, तुला अजूनही सांगत आहे, माझ्या नावातच अमर आहे. माझ्या मार्गातून बाजूला हो, जर कापून कापून तुकडे करून कोल्या कुत्र्यांना खायला घाले.
अरे तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी सांगते.
अरे अरे मग वेळ कशाला?
थांब थांब अमर, थांब. अमर, तू वार कोणावर करत आहेस?
नाही माते, मी सुडाचा बदला हा कुणानेच घेणार
नाही. वेडायस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्कानी मोठा भाऊ आहे.
नाही माते, हा पापी कुणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. अरे तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे आबासाहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये.
दादा ये, दादा ये.
ये अमर, ये. अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ होते. मी तुमचा काका आहे. माफ.